महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी okay. <happly lrap> <Condisolagen> que बड़ फोटो बांधलं घ्या काय किडे बालासाहेब मुंडेसाहेब यांचा सेवापूर्ती सोहळा आणि वाढदिवस आज त्यांचं पूर्ण सेवापूर्ती झाली त्यांचा माझा परिचय असा आहे की मी भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चात ग्रामीणमध्ये जिल्हा सरचिटणीस म्हणून गेल्या दहा वर्षापासून काम करतो त्या शहरात माझे काही मित्र राहतात त्यांच्या महापालिकेतील कामानिमित्त मी एक वेळ त्यांना फोन केला होता तर माझ्या मित्रांच्या कामासाठी त्यांनी रात्रीची ड्युटी करून आल्यानंतर मला फोन कर आणि त्याच्याच मोटरसायकलवर महापालिकेत पाच पाच सहा सहा चकडा माझ्या एका एका मित्रासाठी घातलेला आहे आणि त्यानंतर माझं स्वतःचं काम ज्यावेळेस पुरलं त्यावेळेस ते किमान पंधरा ते वीस वेळा माझ्यासोबत आले त्यामुळं एका सामान्य माणूस दुसऱ्याच्या मोटरसायकलवर रात्रीची ड्युटी करून दुसऱ्याच्या कामासाठी तळमळ करणारा असा हा नगरसेवक मी माझ्या आजपर्यंत आयुष्यात पहिल्यांदाच पाहिला त्यामुळे त्यांना पूर्वी आठ आठ दहा तास प्रायव्हेट नोकरी जरी आठ तासाची असली तर दोन तास जाण्या न जाते एवढे करून ते सामान्य माणसासाठी एवढे फिरत होते या पुढच्या काळात ही सामान्यातल्या सामान्य माणसाची सेवा त्यांच्या हातून घडो अशी मी तिथे बालाजीच्या बाजूला आहे आणि त्यांच्या समोर त्यांच्या सेवापुरती सेवा होतोय त्या बालाजीकडे कर प्रार्थना करतो त्यांच्याकडे तसे आशीर्वाद मागतो आणि त्यांना निरोग्या आणि उदंड आयुष्य भेटो या पुढच्या काळात त्यांनी दहा वर्ष निस्वार्थी सेवा केली त्यांनी कुठल्या पदाची अपेक्षा केली नाही पुढे तरी पूर्ण असल्यामुळे सभापती उपमहापौर आणि महापौर पण मिळवलं अशी मी बालाजीच्या चिरणी प्रार्थना करतो बालाजी मंदिर जायच्यामुळे बालाजीच्या चिरणी आणि त्यांच्या उद्दंड आणि निरोगी आयुष्याला मनापासून शुभेच्छा देतो धन्यवाद चालू काय तुमचं काय सांगाल तुम्ही वाढदिवसा निमित्त आली रिटायर वाढदिवसाच्या निमित्ताने रिटायर पण कसं वाटतं काय सांगाल काय आनंद वाटतो तुम्हाला आनंद आहे

साहेब माझ्या भावाचा मला सार्थ अभिमान आहे त्यानं जनतेची सेवा इथपर्यंत केली इथून कुठेही करावं आणि एवढा अभिमान आहे की मी सांगू शकत नाही साहेबाचं कार्य इतकं चांगलं आहे की मग माझ्या सांगता येत नाही असं बोलता येत नाही मला म्हणजे एवढा अभिमान आहे मला की इतकी जनतेची सेवा केली इथून पुढे चान जास्त जनतेची सेवा करा त्याच्या आई वडिलांनी त्याला जनतेसाठीच पैदा केलंय एवढं म्हणायचंय मला आज बाळासाहेब मुंडे माजी नगरसेवक आज सेवानिवृत्तीचा त्यांचा कार्यक्रम होता योगायुग योगायोग असा आहे की त्यांचा वाढदिवस पण आजच असतो म्हणजे हे जुळून आलेले आज तुम्ही बघत असाल समजा सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासाठी एवढे लोक जे आज आलेले त्यांच्या प्रेमापोटी आणि त्यांनी जी सेवा केलेली कंपनीत असताना नगरसेवक म्हणून जे काम केलं त्या कामापोटी आज सगळे लोक त्यांना आज आशीर्वाद देण्यासाठी त्यांना भेटण्यासाठी आज सर्वजण आले आणि त्यांचं कार्य बघून समजा हे पुढे असंच कार्य त्यांनी करत राहा आता ते पहिले तरी ड्युटी करून एवढं करत ते आज जनतेच्या सेवेसाठी ते पूर्ण चोवीस तास आता रिकमे आहे अशा शुभेच्छा आपण त्यांना सगळ्यांच्या वतीनं देऊ साहेबांना वाढदिवसाच्या पण शुभेच्छा आणि आरोग्याची पण काळजी त्यांनी घ्यावा असं मी आता रिटायर झाली बा आता पूर्ण काम करतो आरोग्याची पण घ्यावा घरच्यांची पण घ्यावा आणि समाजाची आणि जनतेची सर्व काळजी घ्या अशा शुभेच्छा त्यांना देतो मी गणेश नागरे भारतीय जनता पार्टीचा जिल्हा सचिव आणि लोकविकास बँकेचा उपाध्यक्ष या नात्याने त्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद बाळासाहेब दिनकर मुंडे माझी नगरसेवक आज बजाज ऑटो कंपनीतून सेवा निवृत्त होत आहे खरोखर मला एक आनंद वाटला की आज मी छत्तीस वर्ष एक महिना आठ दिवस सर्व्हिस करून निवृत्त होतोय आणि विशेष म्हणजे निरोगी कुठल्याही एक रुपयाचं मेडिकल न माझ्या शरीराला लागता परमेश्वरानं मला निरोगी रिटायरमेंट केलं आणि या जनतेच्या आशीर्वादाने मी निरोगी रिटायरमेंट झालो खरोखर मी हे माझे मायबाप जनता खरोखर आज तुम्ही पाहिला असेल की मला सुद्धा वाटलं नव्हतं की आपण एक छोटासा हाल घेऊ आणि कार्यक्रम करू पण ही जनता माझी मायबाप जनता खरोखर जनतेनं माझ्यावर गेली पंधरा वर्ष प्रेम केलंय मी आता तर काय जनतेसाठी चोवीस तास रिकामा आहे आणि इथून पुढं मी जनतेची निस्वार्थी सेवा करन आणि माझं आयुष्य चांगलं जीवन जगल आणि परमेश्वराला एकच विनंती करन की जसं आयुष्य आतापर्यंत सुख निरोगी ठेवलं तसंच पुढं पण निरोगी ठेवा आणि लोकांची सेवा देण्यासाठी संधी द्यावी हीच नव्र विनंती जय जय महाराज